काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांचा भाजप प्रवेश निश्चित. काँग्रेसचा सोज्वल चेहरा असलेले, सामाजिक क्षेत्राची तसेच सहकारातील जाणकार नेता भाजपमध्ये प्रवेश करीत असल्याने भाजपला त्याचा फायदाच होईल, असे भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटले आहे. भाजपाचे अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्यांदाच सांगलीच्या दौऱ्यावर रवींद्र चव्हाण आले असताना त्यांनी सायंकाळी पृथ्वीराज पाटील यांच्या बंगल्यावर भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, जनसुराज्याचे नेते समित कदम, माजी आमदार दिनकर पाटील, पृथ्वीराज पवार, नीता केळकर, शेखर इनामदार, प्रकाश ढंग, सिद्धार्थ गाडगीळ आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत पृथ्वीराज पाटील, वीरेंद्र पाटील, विजया पाटील यांनी केले.
सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. जास्त बोलत नाही आणि या ठिकाणी मी माननीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, या राज्याचे कर्तबगार मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे भाजपचे प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, माननीय चंद्रकांत दादा, जयकुमारजी गोरे या सर्वांवर विश्वास ठेवून, तुम्ही ठेवलेला आहे ना, तर तुम्हा आम्हांचा सर्वांनी ह्या नेतृत्वावर आपण विश्वास ठेवूया आणि यांच्या उपस्थितीमध्ये मी या ठिकाणी जाहीर करतो की माझ्या तमाम हजारो कार्यकर्त्यांसह, पदाधिकाऱ्यांसह आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीरपणे प्रवेश करणार आहोत.
पृथ्वीराजजी असतील, त्यांच्याबरोबरचे असणे प्रत्येक कार्यकर्ता, त्यांच्याशी झालेली माझी चर्चा, चंद्रकांत दादांशी झालेली चर्चा, आम्हा सर्वांशी झालेली चर्चा, आम्ही सर्वजण पूर्णपणे ताकदीने त्यांनी जो विचार केला आहे त्या संपूर्ण विचाराबरोबर आम्ही आहोत. त्यांना घेऊन एक मित्र म्हणून येणारी जी भविष्यातली असणारी त्यांची राजकीय वाटचाल आहे त्या वाटचालीबरोबर आम्ही सर्वजण 100% राहू, एवढंच आपणा सर्वांना सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. जेवण चांगलं होतं. सर्वांना अत्यंत आनंदाची बातमी आहे. पृथ्वीराज पाटलांसारखा एक चांगला सामाजिक क्षेत्राची जाण असलेला, काँग्रेस पक्षामध्ये वर्षानुवर्ष काम करणारे असे नेते, सहकार क्षेत्रामध्ये काम करणारे अत्यंत चांगले असे कार्यकर्ते, हे आज त्यांनी ठामपणे निर्णय घेतला आहे की त्यांनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या सर्वांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याचा त्यांनी ठरवलं आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून त्यांनी मला आज जेवायला बोलवलं होतं. जेवायला बोलवल्यानंतर माझ्या कानात थोडंसं सांगितलं की मला भाजपात यायचं आहे. मी म्हटलं मी जेवून घेतो आणि नंतर मग आपण प्रेसला बोलू. त्यामुळे आज आपल्या सर्वांच्या समोर हे सर्व आम्ही यासाठी सांगतो आहे की ते लवकरच देवेंद्रजींच्या ज्या दिवशी देवेंद्रजी वेळ देणार आहेत त्या वेळेच्या दिवशी ते भारतीय जनता.